नमस्कार शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 21 तारखेपासून जो बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशरचे प्रमाण झालेले होते 21 तारखेपर्यंत, तर 20 तारखेपर्यंत आहे ते. आणि 21 तारखेपासून लो प्रेशर हे बंगालच्या उपसागरामध्ये खूप कमी झाले आहे आणि पावसाळे वातावरण देखील बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रातील दोन्ही समुद्रामध्ये खूप कमी झाले आहे. फक्त ते 26 तारखेला एक परत विदर्भ साईडला एक लो प्रेशर तयार होत आहे आणि 25-26 तारखेला नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस पडण्याची, सर्वसाधारण ते काय जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ते पण विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्येच 2 दिवस 25 आणि 26 तारखेला पाऊस पडू शकतो. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस फक्त 2 दिवस सर्वसाधारण ते जोरदार आहे आणि 31 तारखेपर्यंत हा पाऊस कसल्याच प्रकारचे नसल्यास पडणार नाही, कारण जो लो प्रेशर आहे तो कसल्याच प्रकारचे लो प्रेशर तयार झालेला नाही बंगालच्या उपसागरामध्ये. त्यामुळे 31 तारखेपर्यंत, 21 ते 31 ऑगस्ट पर्यंत पावसाचे प्रमाण एकदम खूप अल्प राहणार आहे. वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा 31 तारखेपर्यंत तरी सध्या तरी नाही. फक्त 25 आणि 26 तारखेलाच महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे 2 दिवस आणि 31 तारखेपर्यंत पाऊस पडणार नाही. परंतु शेतकरी मित्र, परत 1 सप्टेंबर पासून परत एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव हा परत महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. कारण 1 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर या दरम्यान जो लो प्रेशर तयार झालेला आहे हा तो लो प्रेशर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 1 ते 12 सप्टेंबर हे वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. 1 सप्टेंबर पासूनच एक लो प्रेशर बंगाल सागरामध्ये भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या भागामध्ये तयार झालेला आहे आणि तो पृष्ठभागावर येत आहे. त्यामुळं सप्टेंबर महिन्यात 1 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर ह्या दरम्यान विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची, जोरदार ते सर्वसाधारण पाऊस होण्याची जास्त शक्यता आहे. विदर्भात या पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु मुंबई किनारपट्टी या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच हा पाऊस 1 तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भ साईडला पावसाचे जोर दाखवत आहे. विदर्भामध्ये हा पाऊस जास्त जोरदार पावसाचा संकेत आहेत विदर्भ साईडला. आणि मुंबई, कोकण, गोवा तसेच नाशिक या भागामध्ये देखील या पावसाचे प्रभाव जास्त जाणवत आहे, दाखवत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील हा पाऊस सर्वसाधारण जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि कारण शेतकरी मित्र, एक आपण लक्षात घ्या, एक 30 तारखेपासूनच परत जो नक्षत्र आहे पूर्वा नक्षत्र, हे पूर्वा नक्षत्र 30 तारखेला निघत आहे. त्यात वाहन म्हैस आहे त्या पूर्वा नक्षत्राची, त्यामुळे पूर्वा नक्षत्रात देखील जोरदार पाऊस राहण्याचे संकेत आहेत. आणि IMD मॉडेलने देखील 1 तारखेपासूनच त्या वातावरणात खूप बदल दाखवला आहे. लो प्रेशर परत तयार झालेला आहे. 1 सप्टेंबर पासून परत बंगालच्या उपसागरामध्ये जो लो प्रेशर तयार झाला आहे त्याचा प्रभाव देखील ह्या जसा पंचांगामध्ये दाखवला आहे की पूर्वा नक्षत्रात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, कारण त्यात वाहन म्हैस आहे, त्यामुळे पूर्वा नक्षत्रात देखील पाऊस चांगला जोरदार राहणार आहे. आणि हे पूर्वा नक्षत्र 12 सप्टेंबर पर्यंत राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, 1 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर जोरदार ते वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तरी नवीन अपडेट आल्यानंतर आपणास आपण लगेच करू. तरी असेच रोजचे रोज ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.